नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Supugade, Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा नव्याने सहर्ष स्वागत करतो. आज मी आलेलो आहे श्री ज्योतिर्लिंग मंदिर गिरजवडे येथे. गिरजवडे मंदिर हे महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील गिरजवडे गावात स्थित असलेले एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर दख्खनचा राजा श्री ज्योतिबा यांना समर्पित आहे, ज्यांना केदारलिंग, रवळनाथ आणि सौदागर या नावानेही ओळखले जाते. मंदिराचे स्थान गिरजवडे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, महाराष्ट्रामध्ये येते. या मंदिरातील देवता श्री ज्योतिबा म्हणजेच केदारलिंग, रवळनाथ, सौदागर असेही म्हणतात. तसेच मंदिराचा इतिहास, हे मंदिर अंदाजे दोनशे वर्षापूर्वी म्हणजे अठराशेच्या शतकाच्या सुरुवातीला बांधले गेले असावे. या मंदिराच्या बांधकामात जुन्या पद्धतीच्या मंदिरांचीही वैशिष्ट्ये आढळतात, ज्यात चार ते पाच फुटाच्या जाड भिंती आणि सुंदर कलाकृती यांचा देखील समावेश आहे. तसेच मंदिराच्या आत नेहमीच एक शांतता आणि आल्हाददायक वातावरण असते.
पांडव वनवासात असताना गिरजापुरी येथील गायमुख या ठिकाणच्या गंगा, भागीरथी, भोगावती या पवित्र नदीच्या प्रवाहात भेट देण्यास आले असता त्यांनी या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची स्थापना केली होती. तेव्हा येथील तळ्याच्या डोंगरावर पांडव काही काळ वास्तव्यास होते. त्यावेळी त्यांनी या भागातील लोकांची राक्षसांच्या छळातून मुक्तता केली होती. तसेच धर्मराजाने येथील लोकांना सत्याचा आणि धर्माने वागण्याचा सल्ला दिला म्हणून श्री क्षेत्र गिरजवडे धर्माजी पांढर असेही म्हणतात.
मंदिरात उन्हाळ्यातही अजिबात उष्णता जाणवत नाही आणि हे एक जागृत देवस्थान मानले जाते, जिथे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. श्री ज्योतिबा हे एक शक्तिशाली आणि जागृत देवस्थान मानले जातात.
असे मानले जाते की येथे येणाऱ्या भक्तांना त्यांच्या अडचणीमधून मुक्ती मिळते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. तसेच शिराळा तालुका पश्चिम घाटाच्या पायथ्याशी असल्याने गिरजव गिरजवडे आणि आसपासचा परिसर निसर्गदृष्ट्या सुंदर आणि हिरवागार असतो, विशेषतः पावसाळ्यात. यामुळे मंदिराला भेट देणे एक शांत आणि आध्यात्मिक अनुभव देते. तसेच ज्योतिबा मंदिरात षष्ठी यात्रा देखील असते. यावेळी यात्रेला भक्तांची खूप गर्दीही असते. मंदिरात ज्योतिबांची चतुर्भुजा मूर्ती स्थापित आहे. त्यांच्या हातात खडक, पानपात्र, डमरू आणि त्रिशूळ आहे. ज्योतिबा हे तेज, प्रकाश आणि ज्ञानाचं प्रतीक मानले जाते. मंदिराच्या सभामंडपामध्ये अनेक देवतांच्या काळ्या कोरीव दगडामध्ये सुबक अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. काही मूर्त्या अत्यंत प्राचीन ऐतिहासिक कोरीव काम केलेले आहेत. समोरच नंदीची मूर्ती आहे व त्याच्या मागे सुंदर एक दीपस्तंभ उभारलेला आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी येथे भव्य यात्रा भरते, ज्यामध्ये महाराष्ट्र आणि इतर राज्यातील लाखो भक्त सहभागी होतात. या यात्रेत गुलाल उधळण्याची प्रथा आहे, ज्यामुळे संपूर्ण डोंगर गुलाबी रंगाने न्याहलेला दिसतो. तसेच यात्रेदरम्यान सासनकाठी आणि पालखी सोहळा हे विशेष आकर्षण असते. तसेच मंदिराच्या बाहेरील साईडला गायमुखही आहे. मंदिरात अत्यंत स्वच्छताही असते, म्हणून येथील वातावरण एकदम प्रसन्न आहे. मंदिराच्या बाहेरील अनेक लहान लहान मंदिरे देखील आहेत. हे मंदिर निसर्गरम्य आहे. तसेच मंदिर उंच डोंगरावर देखील आहे.
तसेच हे मंदिर शिराळापासून थोड्याच अंतरावर आहे. मित्रांनो, या मंदिराला तुम्ही नक्की एक वेळ भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास Ganesh Supugade lifestyle या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, भरभरून कमेंट करा. धन्यवाद.